राम राम भावांनो, welcome back to my YouTube channel. आज आपण चाललोय दीड करोडच्या बंगल्यावर काम करायला चालतंय.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs>
तर फायनली भावांनो, आपण आपण पोचलेलो आहे आपल्या साईटवर. आता फक्त इथे वायर टाकल्याचं काम चालू आहे.
हाच ना.
वायर टाकलायचं फक्त इथं.
ते काय करूया, येईल सोडूया स्वतः, कारण यात दुसरं होणार नाही.
हो, येईल सोडायचं. कटबीट काय करायचं नाही, येईल सोडूया ह्याशी.
गुंडाळून वर टाकू मग एल्बो टाकून.
हम्म चला, एवढं वायर ढकलून घेऊया.
Five minutes later.
Saurabh पूर्ण काळा दिसत आहे. कसं काय सौर्या मर्दा, कलर तुझा येत नाही कोणास, काळा दिसत बघ अजून. ते बारी सोडली की बाकी काय दिसेना बघ तुझं.
तर वर लगडायला लागलं.
तर तसं काय नाही भावांनो, सूर्याचा प्रकाश आपल्या डायरेक्ट मोबाईलवर पडल्यामुळे सौरभचा चेहरा पूर्ण काळा दिसत आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हम्म बघू शकताय मी किती नात करायला ना आपला.
चक्का दिसायला रांडे दाढी काढल्यापासून.
हा, तर भावांनो बघू शकताय सौरभ इथं ऊस चोरायला आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
दुसऱ्या शेतातलं ऊस चोरणं हे बरोबर आहे का सांगा? स्वतःच्या शेतामध्ये तर लावतच नाही काय, कसा खायला बघा देऊ. कोणाला विचारून घेतला सौर्य तू?
तो क्या नाचो मैं?
अरे पण तू कोणाला विचारून घेतला तूस? हानतील की आपल्याला इथे काम करावं.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
बरं, येताना मला एक घेऊन ये जा.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
मला एक घेऊन ये जरा, खात बसूया. आमचं भावानं काम झालेलं आहे, आज जरा ऊस खातो, सौरभ आणायला. चला.
A few moments later.
तर भावांनो, आमचं काम आता झालेलं आहे. वायरा बिरा सगळ्या आम्ही ओढलेलं आहे, तिथे बघू शकता तुम्ही. हे पाईप पूर्ण तिथे बंद मारल्या. आता आम्ही चाललोय दुसऱ्या साईटवर. चला जाऊया. तिथे फक्त इन्व्हर्टर चालू करून द्यायचा आम्हाला.
A few moments later.
तर भावांनो, काही कारणास्तव आपण दुसऱ्या साईटवर जात नाही.
क्यों, क्या हुई?
आता आपण चाललोय ऑफिसला. तर चला जाऊया, आपला ऑफिस कसा आहे जरा दाखवतो तुम्हाला पण.
तर फायनली भावांनो, आमचं या साईडवरून काम झालेलं आहे. मेन्सी जोडायचा, आर सी बी जोडायचा जोडून झालेलं आहे. फक्त टेस्टिंग घ्यायला राहिलं, सुपरवायझर साहेब राहिलं, वर जाऊन टेस्टिंग घ्यायला. आपण तर झोपा निवांत बसूया.
Five minutes later.
तर भावांनो, आपण या साईडवरचं कामावर आहोत. आपण चाललोय ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये थोडं काम आहे, तेवढं जाऊन आपण लगेच घरला जाणार आहे. चला तेवढं जाऊया. भावांनो, आपण बसलेलो आहे आपल्या ऑफिसवर.
काय बाय
साहेब आहेत का बघूया, चला.
आहे की गाडी तर आहे.
भावांनो, आपलं काम झालेलं आहे आणि आपण चाललोय आता घरला. चला जाऊया तेवढं. राहुल आपलं टेन्शन मध्ये आहे भावांनो, काय झाले काय माहित नाही. आणि इथं आपलं प्रमोद साहेब आहेत. चला आपण घरला जाऊया, घराची वाट बघूया आता.
हे आता बघा राव.
तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.